ग्राममंगल या संस्थेमध्ये उपस्थित आहोत. माननीय रमेशजी पानसे सर, माननीय हेरंजी कुलकर्णी, माननीय सचिनजी जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघितलं असेल की काल शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी पदभार घेतल्याच्या नंतर आज आपल्या Palghar जिल्ह्याच्या या संस्थेमध्ये आम्ही सर्व पदाधिकारी आलेलो आहोत. पदभार घेतल्याच्या नंतर शिक्षणाच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत की ज्याच्यामध्ये एक आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना आपण कशा पद्धतीने देऊ शकतो आणि हा विभाग जबाबदारी दिल्याच्या नंतर महाराष्ट्रव्यापी या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य संपन्न केलेल्या काही संस्था, काही शिक्षण तज्ज्ञ यांचा ऑलरेडी एक यादी तयार केलेली आहे आणि प्रत्यक्ष जाऊन तिथे भेट देणं, त्याचं पाहणी करणं आणि एक संवाद साधणं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राज्यव्यापी धोरण ठरवत असताना या सर्व महानुभावांचा त्या ठिकाणी गेली अनेक वर्षांचा त्यांचा जो काही अनुभव आहे त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल या भावनेतून आज आम्ही सगळे पदाधिकारी इकडे आलो होतो. मला आनंद झाला की एक चांगली कार्यपद्धती ग्राममंगलची या ठिकाणी दिसून आली. मला वाटतं की पदभार स्वीकारताना सांगितलं होतं की असे जे काही वेगवेगळे कार्यसिद्धीस नेणारे महानुभाव आहेत त्यांच्याशी आणखी संवाद साधणार आहे, तिथे जाणार आहे, तिथल्या शाळेंना पण भेटी देणार आहे, पालकांशी पण संवाद साधणार आहोत, विद्यार्थ्यांशी पण संवाद साधला जाईल, शिक्षक बंधू भगिनींशी पण संवाद साधणार आहोत. काही खाजगी संस्था आहेत त्या संस्था चालकांशी पण आपण संवाद साधणार आहोत. आणि मग जे काही वेगवेगळे अँगल्स आहेत त्या अँगल्स मधनं जेवढं आपल्याला सकारात्मक पुढे जाता येईल, आपलं सर्वांचं उद्दिष्ट असणार आहे गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही पाल्याला, विद्यार्थ्याला एक गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून विभाग भविष्यामध्ये मार्गक्रमण करणार आहे. कालच मी स्पष्ट केलेलं आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा शालेय शिक्षण विभाग, त्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याला समर्थन केलेलं आहे आणि म्हणून या विभागामध्ये काम करत असताना मला माहिती आहे अनेक अडीअडचणी आहेत, अनेक आव्हान आहेत, काही ठिकाणी विभागाच्याही काही त्रुटी असतील तर निश्चितपणे त्या दुरुस्त केल्या जातील. काही विनंती आव्हान आम्ही गावाला, विद्यार्थ्यांच्या पालकांना पण करणार आहोत. ग्राम शिक्षण समित्या पण आम्ही बळकट करणार आहोत की जेणेकरून त्यांच्या सहकार्यातनं अनेक चांगल्या गोष्टी आम्हाला पुढे नेता येतील. आणि म्हणून आज ग्राममंगलमध्ये मला वाटतं की एक चांगल्या गोष्टी पण इथे आम्हाला शिकायला मिळालेल्या आहेत, अनुभवायला मिळालेल्या आहेत आणि इथनं काही चांगल्या गोष्टी पुढे नेण्याचं काम पुढे नेऊ.
तर या सगळ्या सीआयडीला करणार ऑफिसचा प्रश्न.
नाही, मला वाटतं की आपण ग्राममंगल या पवित्र कॅम्पसमध्ये आहोत. मी इथे काही राजकीय बोलू इच्छित नाही. हा.
सर्वांचे इथं धन्यवाद सर्वप्रथम.